पिंपळगाव सराई येथे आमदार श्वेताताई महाले पाटील यांची भेट. बुलढाणा जिल्ह्यातील मौजे पिंपळगाव सराई येथे साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त आमदार श्वेताताई महाले पाटील यांच्या हस्ते डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करून व पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी आमदार श्वेताताई महाले पाटील म्हणाल्या की मातंग समाजातील समाज बांधवांना सभागृहासाठी आठ लक्ष रुपयाची निधी मंजूर करून बांधकामास सुरुवात करण्यात आली आहे व तसेच डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकासाठी दहा लक्ष रुपयाची निधीची तरतुदी यावेळी करण्यात आली. अनेक समाजातील समाज बांधवांनी आमदार श्वेताताई महाले पाटील यांना निवेदन देण्यात आले. यावेळी मातंग समाजाचे ज्येष्ठ नेते विजय अंभोरे, रुपाली तरमळे पाटील सरपंच, मंदा तरमळे पाटील माजी सरपंच, रामेश्वर गवते पोलीस पाटील, गजानन पवार ॲडव्होकेट दिगंबर अंभोरे, गजानन पवार, गजानन गायकवाड, राजेंद्र गायकवाड आणि ग्रामपंचायत सदस्य, कार्यकारी अधिकारी, पोलीस प्रशासन, महिला मंडळ व गावकरी मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दक्षवेध प्रतिनिधी ज्ञानेश्वर निकाळजे.
जयंतीच्या निमित्ताने आज पिंपळगाव सराई येथील सर्व आपल्या समाज बांधवांनी एक सुंदर असं आयोजन जयंतीच्या प्रित्यर्थ या ठिकाणी केलं. मी आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करते. खरं तर एक तारखेलाच आपल्या गावामध्ये यायचं होतं, परंतु चिखली शहरामध्ये तालुक्याच्या वतीने संपूर्ण चिखली तालुक्यातील जेवढे आपले समाज बांधव आहेत ते चिखली शहरामध्ये येऊन एक भव्य दिव्य त्या ठिकाणी मिरवणूक असते आणि त्याच्यामुळे त्या मिरवणुकीमध्ये आम्ही सकाळपासून दुपारपर्यंत व्यस्त असल्यामुळं खरं तुमच्या कार्यक्रमाला येऊ शकलो नाही. आणि तसंही हे जे महापुरुष आहेत, अण्णाभाऊ साठे असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, हे जेवढे काही महामानव होऊन गेलेले आहेत यांच्या जयंतीचे जे कार्यक्रम आहेत हे एका दिवसापुरता मर्यादित न राहता या महामानवांनी एक विचार आपल्या सर्वांना त्या ठिकाणी दिलेला आहे आणि त्यांचे विचार कायम स्मरणामध्ये ठेवून त्यांचं आचरण विचरण आपण त्या ठिकाणी करत आलेलो आहे. त्याच्यामुळे नक्कीच अण्णाभाऊ साठे यांची जयंती एक तारीख जरी असली तरी त्यांच्या आचारांचं विचारांचं जे काही आपल्याला त्यांनी ठेवा दिलेला आहे तो नक्कीच आपण सर्वोच्च मानून वर्षभर त्यांच्या विचारांना त्या ठिकाणी आपण अ,